तेहतीस कोटी देवांच्या राज्यात तुमचं मनापासून स्वागत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम प्रवचन पाच डिसेंबर नाम सहजपणे येणे याचे नाव अजपाजप एक चांगला गृहस्थ होता त्याला कसलेही व्यसन नव्हते त्या गावात एक दिवस एक बुवा आला त्या सद्गृहस्थाला भविष्याचा नाद होता त्याला कोणी सांगितले की हे आलेली बोवा भविष्य अति उत्तम सांगतात तो त्यांना भेटायला गेला परंतु ते गांजा उडीत होते त्याला काही तो वास सहन झाला नाही तरीही भविष्य ऐकण्यासाठी म्हणून तो एका कोपऱ्यात बसून राहिला असे बरेच दिवस गेले। होता होता त्याला फार आवडू लागले त्याचप्रमाणे तो रोज जात असे एक दिवस सांगितले म्हणून त्याने चिलमीत निखारा ठेवला दुसरे दिवशी फडके ओले करून दिले पुढे त्याला एकदा बुवांनी सांगितले म्हणून त्याने एक झुरका घेऊन पाहिला आणि हळूहळू सवयीने तो इतका तर्पेत झाला की त्याने गांजा ओढण्यात गुरुलाही मागे टाकले असा हा संगतीचा परिणाम फार मोठा होत असतो ज्याची संगत केली असता भगवत प्रेम प्रकट होते तो संत जाणावा अशाची संगती केव्हा होईल ही तळमळ असावी श्री राम प्रभूला आवडणारे नाम घेऊन मारुती रायांनी त्याला आपलासा करून घेतला ते नाम तुम्ही अत्यंत श्रद्धेने घ्या भगवंताला आपलासा करून घेणे तुम्हालाही अगदी शक्य आहे नाम कोठेही घ्या कोणत्याही वेळी घ्या कितीही हळू असू द्या पण ते श्रद्धेने घ्या म्हणजे ते भगवंतापर्यंत खात्रीने पोचू शकेल परमेश्वराच्या प्राप्तीसाठी प्राणायाम योगासने इत्यादी साधने सांगितली आहेत परंतु त्याहून जास्त महत्वाचे म्हणजे भगवंताची सहज भक्ती भगवंताचे नाम सहजपणे येणे याचेच नाव अजपाजप हा भक्तीचा प्रकार अत्यंत श्रेष्ठ आहे यात मीपणाचा शेवट आहे मीपणा जाणे हीच भगवंताशी खरी अनन्यता होय भगवंताची पूर्ण कृपा म्हणजे भगवंताशी एक रूपताच होय परमार्थ म्हणजे आपली सजावस्था झाली पाहिजे आणि तशी व्हायला अंतरंगाची ओळख करून घ्यायला पाहिजे म्हणजेच अंतर्मुख बनायला पाहिजे भगवंताच्या नसणेपणाने उठलेले वारे म्हणजे काळजी होय मनुष्याच्या सर्व दुःखांवर आजारांवर आनंद आणि समाधान हे खरे औषध आहे जो सदाचारणात आणि भगवंताच्या नामात राहतो त्याला हे औषध सहजी लावत असते या औषधाचा परिणाम न कळत आणि सहजी होत जाऊन तो शेवटपर्यंत टिकून राहतो आनंदमयी राहण्याकरिता भगवंत हवा भगवंताकडून येणारी शांती हे समाधान होई मन आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजे नाम या नामात आपले सर्वस्व गुंतलेले तर आपल्याला भगवंतापर्यंत सहज जाता येईल नामाच्या आनंदाचा झटका आला की मनुष्य स्वतःला विसरेल आणि जगाला सुद्धा विसरेल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय देव जय भक्ती आपण पाहिले तेहतीस कोटी तेहतीस कोटी देवांची सेवा पुढे घेऊन जाण्यासाठी या भक्ती परिवारात आपण आजच सहभागी व्हा आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि श्रीरामाचा प्रसार करा व्हिडिओ शेअर करा आणि गोंदवलेकर महाराजांची भक्ती हे प्रेम घरोघर पोचू द्या जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ